नमस्कार मंडळी, दोन दिवसापासून मी व्हिडिओ टाकू शकलेली नाही आणि त्यासाठी मला बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहेत की ताई व्हिडिओ का टाकत नाही आहे. तर परवा एकोणतीस तारखेला आमच्या लग्नाचा वाढदिवस होता, तर त्यासाठी एक दिवस पूर्ण त्याच्यातच गेला आणि दुसऱ्या दिवस दिवस फक्त आरामात गेला. त्यासाठी दोन दिवस मी व्हिडिओ टाकल्या नव्हत्या आणि त्यासाठी आज टाकली आहे मी व्हिडिओ. तर आज एकोणतीस तारीख असं समजून तुम्हाला सगळं सांगते आहे मी. एकोणतीस तारखेला माझ्या लग्नाचा वाढदिवस होता आणि त्यासाठी आम्ही फिरायला चाललेलो आहोत. मुलांना बऱ्याच दिवसापासून आम्ही ठरवलं होतं, एक महिन्यापासून तयारी चालू होती की आपल्याला इकडे जायचं आहे म्हणून. तर आम्ही रिसॉर्टला चाललेलो आहोत आणि हा रिसॉर्ट जो आहे तो आमच्या घरापासून खूप जवळ म्हणजे अगदी पाच मिनटाच्या रस्त्यावर आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते की आमच्या इकडचा रोड किती छान आहे बघा. आमच्या इकडे ही जी नदी आहे मी तुम्हाला याच्या आधीसुद्धा दाखवणार होते व्हिडिओमध्ये, पण तिकडे मी गेली नाही म्हणून मी तुम्हाला दाखवली नाही. ही नदी आहे काळू नदी. या नदीचं पात्र खूप मोठं आहे आणि बघा किती जितक्या लांब बघाल तितकी मोठी ही नदी आहे आणि पावसाळ्यात ही एवढी भरून वाहते, खूप वर वाहते. मी पावसाळ्यातसुद्धा तुम्हाला दाखवेल आणि इतकी सुंदर दिसते आणि तेवढीच ती पावसाळ्यात भरल्यानंतर भयानक दिसते आणि एवढी छान ही नदी आहे. आणि इकडे सगळे आम्ही पाण्यामध्ये गणपती विसर्जन करण्यासाठी इकडे जातो आणि नेहमी ना याच्या आधी आम्ही सकाळी सकाळी माशांना खाऊ द्यायला जायचो. इतके मासे येतात, आपण फक्त येऊन तिथे उभे राहिलो ना तर भरपूर मासे येतात तिथे. आणि प्रथमेश पूर्वा टू व्हीलरवरून येतात आणि गा आम्ही गाडीतून चाललेलो आहोत. आणि हे खूप जवळ आहे आणि मी तुम्हाला मुद्दाम हे गाव दाखवते. हे गाव बघा किती सुंदर आहे. आता तर उन्हाळा आहे तरी ते इतकं सुंदर दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय म्हणजे इकडची घरं खूप सुंदर आहेत, तर म्हणून मी तुम्हाला ते दाखवलं. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत इथल्या रिसॉर्टमध्ये. हे रिसॉर्ट आहे डिसोजा रिसॉर्ट, खूप छान आहे आणि इतकी मस्त ना, इतकी मजा आली ना. मी तुम्हाला थोडा व्हॉइस ओव्हर ना थोडा वेळच देणार आहे, कारण की मुलांनी जास्त व्हिडिओ रेकॉर्ड केलेली नाही आहे, कारण त्यांना फक्त मजा करायची होती. आणि माझा फोन काय वॉटरप्रूफ नाही आहे, प्रथमेशचा आहे तो, त्याच्यामुळे जेवढं करता आलं ना तेवढं शूटिंग केलेलं आहे. तर मी तुम्हाला फक्त प्राईज सांगते, याला नऊशे रुपये पर मेंबर नऊशे रुपये तिकीट आहे. आणि हा मीराबाईंचा खूप सुंदर अशी मूर्ती आहे. खूप सगळीकडेच म्हणजे पूर्णच हा रिसॉर्ट आहे ना खूप सुंदर आहे. आज गर्दी आहे, कदाचित मे महिन्याची सुट्टी असल्यामुळे ही गर्दी असणार. आणि खरंच म्हणजे आजच्या दिवशी आमचा काय माहिती नाही कसला गुडलक होता. आणि एवढे म्हणजे जेवढे पण मेंबर आलेले होते ना, जेवढेसुद्धा पब्लिक आलेली ना, ती सगळी फॅमिलीला घेऊन आली होती. आणि ते सगळेच एवढे छान होते ना की त्यांच्याबरोबर आम्हाला असं वाटलं ना जसं की आपण आपल्या फॅमिलीबरोबर गेलो आहे, इतकी मजा आली म्हणजे खरंच. आणि हा जो आहे ना ओपन हॉल आहे जो लग्नासाठी, तर तो आहे असं पूर्वाने सांगितलं आहे, बाकी काही मला माहीत नाही. आणि हे स्टे करण्यासाठी रूम आहे.
जर का कोण राहणार असेल त्यांच्यासाठी. आणि त्याच्यानंतरची काय फॅसिलिटी आहे ते मला माहीत नाही स्टे करणाऱ्यांसाठी, म्हणून ना मी इथून पुढचा व्हॉइस ओव्हर नाही देणार आहे. सगळा ओरिजिनलच साऊंड आहे. आणि अगदी शेवटी आहे ना तर तेव्हा ते वेव पूलसुद्धा आहे, दोन वेळा पंधरा पंधरा मिनटाचं असतं. त्याच्यामध्ये तर इतकी मजा आली ना, खरंच खूप सुंदर. म्हणजे खरंच तुम्हीसुद्धा जर का कोण जवळ राहणार असतील तर खूप चांगला ऑप्शन आहे. आणि गाणी तर इतकी सुंदर सुंदर होती, खरंच खूप मजा आली, खूप म्हणजे खूप. आता प्रथमेश नाश्ता घेऊन आलेला आहे माझ्यासाठी आणि त्याच्यासाठी सुद्धा. आणि आता आम्ही नाश्ता करणार आहोत. आणि बघा किती छान नाश्ता आहे, इडली आहे, उपमा आहे. परत टेस्ट कशी आहे प्रथमेश, कसं आहे टेस्ट? मिसळ पाव, जिलेबी हे सुद्धा होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेस्ट एक नंबर होती. खरंच मला तर हा रिसॉर्ट ना एकदम पैसा वसूल असं वाटलं. आणि मी तुम्हाला आधी पण सांगितलं, आपण जेव्हा खेळलो ना त्यानंतर परत घरी जायचं म्हटलं ना तर दोन तासाचा रस्ता असेल किंवा दीड तासाचा, आपलं नकोसं वाटतं एकदम. पण मला पाच मिनटावर घर असल्यामुळं मला जास्त बरं वाटलं की थकलो संध्याकाळी आणि घरी पाच मिनटात पोचलो, याच्यात मला जास्त समाधान वाटलं. त्यासाठी मला हे ऑप्शन खूप छान वाटलं की माझ्या घराच्या जवळच आहे म्हणून.
ओ पप्पा, पप्पा थांबा. ए ताई, एवढा जवळ नको जाऊ, थोडं मागे, मम्मीला सोडणार आहे डायरेक्ट. लांब ये.
माझं पण असंच कंट्रोल नाही करू शकणार मी.
चल आई चल.
आई शपथ. पप्पा, तुम्ही माझ्यापेक्षा लांब नाही आले, तुम्ही माझ्यापेक्षा लांब नाही आले. ए, माझा फोन वॉटरप्रूफ आहे ए.
पूर्वा, नाच नाच तरी. चालू केलं.
चालूच आहे रेकॉर्डिंग.
मग झाला जेवणाचा टाईम. मग व्हेजमध्ये जेवण होतं ते मला आवडलं, कारण मी व्हेजच घेतलं होतं. वरण भात, भाजी, चपाती, पुरी, परत पनीरची भाजी होती, छोलेची भाजी होती, पापड, लोणचं आणि नॉनव्हेजमध्ये नूडल्स होते आणि चिकन रस्सा होता आणि तांदळाच्या भाकऱ्या. आणि खूप छान जेवण होतं जे मी घेतलं ते. आणि गोडमध्ये होतं गोड शिरा होता, पायनॅपल शिरा. आणि मस्तपैकी पोटभर जेवल्यानंतर परत गेलो आम्ही खेळायला.
भाई बघतो आवाज येतोय की नाही, <clears throat> नंतर माहीत पडला माईकमध्येच पाणी गेले. आई.
उनका आवाज नहीं आ रहा, उसको बोल चिल्लाने. देखो अंकल पीछे. अरे अरे अरे, क्या हो रहा है?
यापेक्षासुद्धा खूप काही काही छान आहे, पण आम्ही ते रेकॉर्ड करू शकलो नाही, कारण की पाण्यात फोन कसा घेऊन जाणार त्यासाठी. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली का तर नक्की कमेंट करून सांगा. बाय.
हा हा, थोडी हवा मस्त असायला. नाही माधवी, नाही म्हटलं हवा तरी चांगली लागते.